MAREGAON WARTA.
प्रशासन हादरलं. रेती तस्कराचा महसूल सेवक व पोलीस पाटील वर जीवघेणा हल्ला, दोघे गंभीर जखमी. मारेगाव तालुक्यातील कोसारा घाटात सुरू असलेल्या अवैध रेती तस्करीने धक्कादायक घटना घडली. रेती तस्करीची माहिती मिळाल्यानंतर तपासणीसाठी गेलेल्या महसूल सेवक व पोलीस पाटील यांच्यावर तस्करांनी थेट ट्रॅक्टर चढवून जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. दिनांक सतरा नोव्हेंबरला मध्यरात्री ही घटना घडली. कोसारा येथील पोलीस पाटील व महसूल सेवक दिलीप पचारे हे कोसारा घाटात पोहोचताच त्यांच्या मोटरसायकल एम एच एकोणतीस बी एन वीस चाळीस वर ट्रॅक्टर चढवण्यात आला असल्याची माहिती नागरिकांकडून समोर येत आहे. या भीषण हल्ल्यात मोटरसायकल अक्षरशः चकणाचूर झाली असून दोघेही गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना वणी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रेती तस्करीला माहेरघर, महसूल विभागावरही प्रश्नचिन्ह. कोसारा हा परिसर रेती तस्करीसाठी आधीपासूनच कुप्रसिद्ध आहे. तस्करांसाठी हा घाट माहेरघर तर काही संबंधित कर्मचाऱ्यांसाठी खिसा गरम करण्याचं ठिकाण बनल्याची चर्चा जनतेत आहे. दररोज हजारो रुपयांची अवैध रेती खुलेआम वाहतूक होत असतानाही महसूल विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही, असा सवाल ग्रामस्थ सर्रास विचारताना दिसत आहे. आजच्या हल्ल्यानंतर महसूल विभागाची भूमिका अधिकच संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तेच संताप, दोषींवर कडक कारवाईची मागणी. घाटातून सुरू असलेल्या अवैध धंद्यांमुळे स्थानिकांमध्ये प्रचंड संताप आहे. सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याइतकी ढोंग धाडसी वृत्ती वाढवण्यामागे प्रशासनाचा निष्क्रियपणा जबाबदार असल्याचा आरोप नागरिक करत आहे. या गंभीर प्रकरणात तातडीने सखोल चौकशी करून हल्लेखोरांवर कठोर गुन्हे दाखल करण्याची मागणी जनतेकडून होत आहे.
दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सव्वा तीन वाजताच्या दरम्यान कोसारा नदीपात्रातून अवैध रेती उत्खनन करण्यासाठी जवळपास सहा ट्रॅक्टर नदीपात्रात गेल्याची माहिती संबंधित कोसारा गावाचे तलाठी यांना मिळाल्यानंतर कोसारा गावचे तलाठी आणि इतर एक दुसरा तलाठी यांनी मारेगाव येथून ट्रॅक्टर पकडण्यासाठी कोसाराकडे रात्रीच्याच सकाळी पहाटे पहाटे रवाना झाले आणि रवाना झाल्याच्या नंतर पुन्हा एखाद्या मध्यस्थी खबऱ्याने ट्रॅक्टर भरून बाहेर निघण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत असं निरोप दिला. त्यावेळी संबंधित गावाचे तलाठी यांनी मौजा कोसारा गावाचे कोतवाल दिलीप पचारे आणि पोलीस पाटील प्रेमराज गोनार ह्या दोघांना फोनवर सांगितलं की मी लगेच तुमच्या पाठीशी येतो, लगेच पाठीमागे, आणि तुम्ही नदीपात्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी उभा राहा. आणि ॲक्च्युली ज्या रस्त्यावरून ते ट्रॅक्टर जात आहेत त्या ठिकाणी दगडं टाकून ट्रॅक्टर अडवा असे सांगितले. त्यावेळी तितक्याच तत्परतेने पोलीस पाटील आणि कोतवाल मोटरसायकलवर दोघे नदीपात्राच्या जवळ गेले आणि त्यांनी दगड टाकण्याच्या ऐवजी डायरेक्ट ट्रॅक्टर चालकांना किंवा ट्रॅक्टर मालकांना ट्रॅक्टरसहित पकडता येईल ह्या उद्देशानं आत गेले. पण ट्रॅक्टरधारकांनी ह्यांना कट मारून ट्रॅक्टर पुढं काढण्याच्या नादामध्ये त्यांच्या मोटरसायकलला धक्का दिला. धक्का दिल्याच्या नंतर ह्यांना ट्रॅक्टरचाही धक्का लागला. त्यावेळी बऱ्यापैकी पोलीस पाटील जखमी झालेले आहेत आणि कोतवाल त्याच्या हाताला सुद्धा मार लागलेला आहे. त्यांना दोघांनाही वणीच्या आम्ही पहिल्यांदा शासकीय रुग्णालयामध्ये दाखवलं आणि त्या रुग्णालयामध्ये डॉक्टरने सांगितल्याच्या नंतर पुन्हा आम्ही त्या ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करून त्यांना त्या ठिकाणी औषध उपचार चालू केला. कोतवाल कोतवालांना दवाखान्यातून डिस्चार्ज मिळालेला आहे. ते पोलीस स्टेशन मारेगाव येथे फिर्याद देण्याचं काम चालू आहे. पोलीस पाटील यांना अनेक औषध उपचार त्या ठिकाणी चालू आहे. मी डॉक्टरशी संबंधित डॉक्टरशी डिस्कस केला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांचं कमी होईल, कमी होण्यासाठी थोडाफार वेळ लागेल आणि परिस्थिती त्यांची बऱ्यापैकी चांगली आहे असे सांगितले. निश्चितच अशा महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यावर आणि पोलीस विभागाच्या पोलीस पाटलावर जर कोणी हल्ला करायचा प्रयत्न केला तर प्रशासन केव्हाही खपवून घेणार नाही आणि निश्चितच ज्या ज्या व्यक्तींनी जे कार्य जे असं चुकीचं केलेलं आहे त्याच्यावर निश्चितच शासन निर्णयाप्रमाणे कडक शासन होईल अशी प्रशासनाच्या वतीने आम्ही ग्वाही देतोय. आणि ही बाब आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यां यांचे प्रतिनिधी आर डी सी सरांना सांगितलं आहे आणि उपविभागाधिकारी वणी महोदय यांनाही सांगितलेले आहे. लेखी स्वरूपात सुद्धा आम्ही सविस्तर अहवाल सादर करीत आहोत.